नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कापूस पिकातील गुलाबी बोंड आळी आणि पोळ्याची अमावस्या यांचा वैज्ञानिक संदर्भ जाणून घेणार आहोत. शेतकरी मित्रांनो, सर्वांना एक प्रश्न नेहमी पडतो की गुलाबी बोंड अळीचा प्रादुर्भाव हा पोळ्याच्या अमावस्यापासूनच का वाढतो? याचे मुख्य वैज्ञानिक कारण असे आहे की यावेळी गुलाबी बोंड अळीला खाण्यासाठी लागणारे अन्न हे फुल आणि पात्यांच्या स्वरूपात उपलब्ध असते. ही अवस्था पोळ्याच्या अमावस्येच्या वेळी असते. त्यावेळेस गुलाबी बोंड अळीचा मादी पतंग अमावस्येच्या काळोख्या रात्री अंडी घालतो आणि सहसा अमावस्येच्या 4 ते 5 दिवसांनी गुलाबी बोंड अळीचा प्रादुर्भाव दिसायला सुरुवात होते. या अळीच्या नियंत्रणासाठी इमामेक्टिन बेन्झोएट 10 ग्रॅम प्रति पंप आणि स्मार्ट योद्धा 50 मिली प्रति पंप यांच्या कॉम्बिनेशनमुळे अळी, अंडी, थ्रिप्स, मावा, तुडतुडे यांचे नियंत्रण होईल. तसेच फुलगळ होऊ नये म्हणून साईज मास्टर 25 मिली प्रति पंप तसेच सिलिकॉन बेस स्टिकर 5 मिली प्रति पंप या सर्व औषधांची एकत्रित फवारणी कापूस पिकावर अमावस्येच्या दिवशी किंवा अमावस्येपासून 2 दिवसांपर्यंत करावी. जर आपल्याला हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेतकरी बांधवांपर्यंत पोहोचवा. धन्यवाद.